शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीत आज अनेक उमेदवार रिंगणात असले तरी माजी आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांनी त्यांच्या दोन कार्यकाळात म्हणजेच 2009 ते 2014 आणि 2019 ते 2024 या काळात शहरासाठी उभे केलेले विकासाचे भक्कम बांधकाम मतदारांसाठी मार्गदर्शक ठरत आहे. शिरूर शहराच्या मूलभूत गरजा आणि प्रशासकीय क्षमता वाढवण्यासाठी त्यांनी सातत्याने नियोजनबद्ध प्रयत्न केले, ज्यामुळे शहरातील गोंधळाच्या वातावरणात त्यांच्या नेतृत्वाला स्थिरता लाभली आहे. अशोक बापूंनी शहराच्या प्रशासकीय, आरोग्य आणि पाणीपुरवठा या मूलभूत सुविधांना सर्वोच्च प्राधान्य दिले. त्यांच्या कार्यकाळात शिरूर शहरात न्यायालय इमारतीचे बांधकाम आणि न्यायाधीश निवासस्थानाचे बांधकाम पूर्ण झाले. तसेच मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आणि ग्रामीण रुग्णालय इमारत आणि अधिकारी निवासस्थानाचे बांधकामही झाले, ज्यामुळे शासकीय कामकाज आणि आरोग्य सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध झाले. याशिवाय शिरूरचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी त्यांनी घोड धरणातून नवीन नळ पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तसेच दुसऱ्या कार्यकाळात म्हणजेच 2019 ते 2024 मध्ये त्यांनी नागरी सुविधा आणि स्थानिक अर्थव्यवस्थेवर लक्ष केंद्रित केले. नगर परिषद प्रशासकीय इमारत बांधून प्रशासनाची क्षमता वाढवली, तर शहराच्या मुख्य रस्त्यांवर लक्ष केंद्रित करत मुख्य रस्ता काँक्रिटीकरण करणे आणि टाउन हॉल सारखी नागरिकांसाठीची महत्वाची वास्तू उभी केली. शहराचा आर्थिक विकास साधण्यासाठी त्यांनी पंचायत समिती शिरूर आवारात व्यापारी संकुल आणि नगर परिषद हद्दीत व्यापारी संकुल बांधण्याच्या कामांना गती दिली. दळणवळण सुलभ व्हावे यासाठी पाबळ फाटा ते सर्टिफाईड स्कूल रस्ता पूर्णत्वास नेला आणि संपूर्ण शहरात स्ट्रीट लाईटचे काम यशस्वीरित्या पूर्ण केले. तसेच सार्वजनिक बांधकाम उपविभाग विश्रामगृहाचे विस्तारीकरणही केले. यासोबतच त्यांनी शहरातील 221 कोटी 20 लाखांची कामे त्यांनी पूर्ण केली आहेत. मात्र गेल्या वर्षभरात शिरूर शहरात नव्या आमदारांकडून एकही विकासाचं काम झालेलं नाही. त्यामुळे अशोक पवार यांची शहरातील ख्याती दिसून येते. या सर्व बाबींचा विचार करता अशोक बापूंनी उभे केलेले हे विकासाचे जाळेच आजच्या निवडणुकीत त्यांच्या नेतृत्वाखालील शिरूर शहर महाविकास आघाडीचे सर्वात मोठे बलस्थान ठरत आहे. याच विकास कामांवर विश्वास ठेवून जनता अलकाताई खांडरे यांना विक्रमी मताधिक्य देईल असा विश्वास व्यक्त होत आहे.